सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी होम टू होम प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे.
सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधील भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी होम टू होम प्रचाराला जोरदार सुरुवात केली. भाजपचे अधिकृत उमेदवार बिज्जू प्रधाने, मंदाकिनी तोडकरी, समाधान आवळे आणि अलका भवर यांनी विठ्ठल बिरुदेव मंदिर तसंच पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सभागृह इथं भेट देत प्रचाराची सुरुवात केली. त्यानंतर संपूर्ण संतोषनगर, समर्थनगर, मांगोबानगर आणि कृष्णानगर परिसरात घरोघरी जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधला. यावेळी उमेदवारांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजप पॅनलला पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. दरम्यान संपूर्ण संतोषनगर परिसरात नागरिकांचा उत्साह आणि जल्लोष मोठ्या प्रमाणात दिसून आला. नागरिकांनी उमेदवारांचं स्वागत करत विकासाभिमुख नेतृत्वाला पाठिंबा देण्याची भूमिका व्यक्त केली. प्रचारादरम्यान महिलांसह ज्येष्ठ नागरिक आणि युवकांचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. भाजप उमेदवारांच्या होम टू होम प्रचाराला मिळणारा हा उत्स्फूर्त प्रतिसाद प्रभाग क्रमांक पाच मध्ये भाजपच्या बाजूने सकारात्मक वातावरण निर्माण होत असल्याचं चित्र स्पष्ट करत आहे.
निवडणूक बाळे प्रभाग क्रमांक पाच पाचमध्ये चार उमेदवार आहेत. त्या चार उमेदवारापैकी अ मध्ये समाधान आवळे आहेत, ब मध्ये सौ अलकाताई भवर आहेत, क मध्ये मंदाकिनीताई तोडकरी आहेत आणि ड मध्ये बिजू प्रधान आहे. सातत्याने त्यांच्या कामामध्ये विकासच आहे. विकास म्हणजे अलकाताई आणि अलकाताई म्हणजे विकास. जागतिक महिलाच्या दिनाच्या निमित्ताने महिलांना एकत्रित करणे, महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी महिलांना काहीतरी उद्योगधंद्याच्या विषयी मार्गदर्शन करणे, असे अनेक माध्यमं अलकाताई भवर यांनी राबवलेली आहेत. उज्ज्वला गॅस एजन्सीच्या माध्यमातून गोरगरिबांना गॅसचे किट्स अलकाताईंनी त्याचं वाटप केलेलं आहे.
नगरसेवक नसताना करत आलेत आतापर्यंत त्यांनी. आमचे जेवढे जेवढे विचार तेवढे तेवढे त्यांनी पूर्ण आतापर्यंत करतच आले. आता इथून बी त्यांनीच करणार आहेत, एवढा विश्वास आहे. बिज्जू अण्णाबद्दल मला सारखं म्हणजे कुठले बी अडीअडचणी असो, कुठल्या अर्धे रात्री बेरात्री असो, आमच्या अडचणी त्यांनी सोडवतात. आणि केव्हाही बेरात्री जरी फोन केला त्यांनी ते स्वतः येऊन सगळे सॉल्व करतात. आणि लाडक्या बहिणीने आम्ही जेवढे आहेत तेवढे अण्णाच पाहिजेत आम्हाला, आपल्यासारखाच. आपल्याला कधी बी बेरा हेच नाही ना, कुठल्याच गोष्टीचं हे करून दिले नाही ना, त्यामुळे तर त्यांनीच पाहिजेत आम्हाला बिज्जू अण्णा. सर्व सर्वस्व त्यांनी आतापर्यंत तेच करत आलेत, सगळं कुठल्याच गोष्टीने हे आम्हाला हे केलं नाही, त्यांनीच केलेत सर्व. नगरसेवक नसताना करत आलेत आतापर्यंत त्यांनी.